नमस्कार, तर चला आज बनवूया अंडा भुर्जी. मी इथं अंडे घेतलेले आहे, सगळी तयारी करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, मिरची कापून घेतलेले आहेत. त्यानंतर अंडी फोडून घेतलेली आहे. तेल टाकलं, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट कट केलेली, हिरवी मिरची टाकली, कांदा टाकला आणि टोमॅटो देखील टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता हे छान असं परतून घ्यायचं आहे, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. मीठ टाकायचं म्हणजे जेणेकरून आपलं पटपट परतलं जाईल. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे हळद, धना पावडर आणि लाल तिखट. लाल तिखट मी थोडंसंच टाकलेलं आहे कारण की हिरवी मिरची ॲड केलेली होती. आणि छान परतून घ्यायचं आणि ही फोडलेली अंडे त्यामध्ये सोडायची आणि मीठ टाकून छान परतून घ्यायची भुर्जी. एकदम साधी, सोपी आणि पटकन झटपट तयार होणारी अंडा भुर्जी आपली रेडी होणार आहे. भूक लागल्यावर पटकन ऑप्शन पाहिजे असेल तर नक्कीच अशी अंडा भुर्जी बनवून बघा आणि तुम्ही कशी करता ते देखील सांगा. तर माझी छान अशी अंडा भुर्जी तयार झालेली आहे. कोथिंबीरीने गार्निशिंग केली आणि भुर्जी आणि पाव खाल्लेला आहे. तुम्ही देखील करून पहा.